Alnai farmer producer company शेतकऱ्यांसाठी अल्पदरामध्ये फवारणी करून देते असं कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल मोहन फटांगरे यांनी सांगितलंय. तालुक्यातील साकूर या ठिकाणी ड्रोन फवारणीचा शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्या शुभहस्ते झाला. यावेळी ते बोलत होते.
शंकररावजी पाटील खेमनर अ, यांनी यांना जेव्हा कळालं की आम्ही अ, अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून पाच ड्रोनची सेवा ही शेतकऱ्यांना देत आहोत, त्यांचा मला कॉल आला की अ, साकूर भागात अ, तुम्ही कधी येत आहात? तर अ, मी म्हटलं, सर, तुम्ही अ, जेव्हा बोलवाल तेव्हा आम्ही येऊ. मग अ, आता साकूर भागात अ, ड्रोनच्या सेवेची सुरुवात आम्ही साहेबांच्याच प्लॉटनी केलेली आहे आणि फवाऱ्याविषयी ते अत्यंत समाधानी आहेत आणि जे त्यांना अ, टेक्नॉलॉजीविषयी प्रेम आहे तर ते पण त्यांनी खूप व्यक्त केलं. आमची जवळजवळ अर्धा एक तास चर्चा त्यावर झाली आणि त्यातून त्यांचं टेक्नॉलॉजीविषयी असणारं प्रेम हे आम्हाला कळालं आणि निश्चितच आत्ता तर सुरुवात केलेली आहे. आता इथून पुढं अ, आम्ही अ, प्र अ, साकूर भागात अ, ड्रोनच्या सेवेला प्रारंभ अ, साहेबांच्या प- प्लॉटच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढेही अ, फवारणी करू.
याप्रसंगी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य किशोर गाडेकर, गणपत पवार, कल्पना कुटे, सुरेखा तेलोरे, कांचन शिरोळे, ओम मुंडे यांची उपस्थिती होती. शेतकऱ्यांसाठी या ड्रोन फवारणीचा मोठा फायदा होणार आहे. हातपंपापासून फवारणीची तसेच वेळेची बचत होणार आहे. केवळ पंधरा मिनिटांमध्ये दोन एकर क्षेत्र पूर्णपणे फवारणी करता येणार आहे, अशी माहिती मॅनेजिंग डायरेक्टर साहिल फटांगरे यांनी दिली. साकूर पठार भागातील सर्व शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी केलंय.
संगमनेर येथील Alnai Farmer Producers कंपनीने आपल्या तालुक्यासाठी ड्रोनचे फवारे शेतकऱ्यांसाठी हे उपयुक्त, जो शेतकऱ्यांचा शेतीमाल आहे याच्यासाठी जी फवारणी करायची त्यासाठी हे ड्रोन शेतकऱ्यांना अतिशय अल्प अशा भावामध्ये ते पुरवणार आहेत. मी प्रथमतः सर्व संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगली सुविधा या ठिकाणी निर्माण केलेली आहे. यामध्ये निश्चितपणे पैशाची तसंच लेबरची बचत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे आणि मग त्यामध्ये शेतकऱ्यालासुद्धा चांगला असा फायदा यामध्ये होणार आहे. यामध्ये विशेष करून औषधाची सुद्धा मोठ्या प्रमाणात बचत होती आणि औषधाची बचत झाल्यानंतर शेतकऱ्यांना तो चांगल्या रीतीनं तो एक फायदा आहे. तसंच मजुराचे सुद्धा मजुराला कमी पैसे त्या ठिकाणी मजुरी कमी लागते, तो सुद्धा एक फायदा अतिशय चांगला आहे. विशेष करून ऊसाच्या पिकामध्ये ज्यावेळेस ऊसाला मोठ्या प्रमाणात काही सीझनमध्ये रोग येतो, तर तो माणसांना फवारा मारता येत नाही. हा फवारा ड्रोनच्या माध्यमातून जर मारला तर त्याचा फायदा ऊस पिकासाठी होतो आणि त्या शेतकऱ्याला त्याचं पीक हे त्या रोगापासून त्याचा बचाव करता येतो. म्हणून ऊसासाठी सुद्धा हे मशीन अतिशय चांगलं आहे. निश्चितपणे संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी हे जे Alnai Farmer Producers Company आहे, या कंपनीने जे ड्रोन या ठिकाणी आणलेले आहेत त्याचा चांगल्या प्रकारे जर फायदा घेतला तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा चांगला असा फायदा होईल आणि त्यामधून मजुराची बचत होईल, तसंच औषधाची सुद्धा बचत होईल आणि मग त्यांना शेतकऱ्यांना त्याच्यामधून निश्चितपणे हा शेतीमालाचा मोबदला जास्त मिळण्यास मदत होईल. मी पुन्हा एकदा या Alnai Farmer Producers कंपनीचे सन्माननीय फटांगरे साहेब यांचं सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचं आभार व्यक्त करतो.
तर ड्रोनद्वारे फवारणी करण्यासाठी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य एक चौऱ्याहत्तर सोळा या क्रमांकावर संपर्क करावा असं आवाहन कंपनीच्या वतीनं केलं गेलंय. Alnai Farmer Producer Company ही संगमनेर शहरातील शिवाजीनगर गल्ली क्रमांक चार या ठिकाणी आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.